निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
एकदा एका स्त्रीने ठरवलं की आज दिवसभर असं असं करायचं, हे करायचं, ते करायचं, असं काम करून सगळं निवांत होऊन नंतर उन्हाला बसायचं. म्हणजे सगळं काम आटोपून उन्हाला बसायचा विचार केला होता तिनं, अशा प्रकारे सगळं ठरवलं होतं. परंतु जेव्हा तिचं काम सगळं संपलं तेव्हा सूर्यास्त होऊन गेला होता. म्हणजे बऱ्याच वेळेला बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये, आपल्या पण सर्वांच्या बाबतीमध्ये अशा घटना घडतात आणि आपल्याही बाबतीमध्ये असे काही प्रसंग आलेले असतात की त्यावेळेला आपणाला वाटतं की माझं हे करायचं राहून गेलं, माझं ते करायचं राहून गेलं, माझं बरंच काही राहून गेलं. तर असे काही प्रसंग आहेत. तर या प्रसंगामध्ये जेव्हा एखादा सुशिक्षित व्यक्ती वही आणि पेन, नवे कोरे वह्या सगळ्या पेन घेऊन येतो आणि बरंच काही लिहायचं ठरवतो. तर वही आणि पेन घेऊन आल्यानंतर, लिहायचं ठरवल्यानंतर विचार सगळे सुचतात, आता आपण हे लिहू, नंतर हे लिहू, नंतर लिहू, पण हे सगळे विचार विचारच राहतात आणि ते पण लिहायचं राहून जातं. तसंच काही पुस्तकं आवडली म्हणून दुकानातून घेऊन येतात आणि पुस्तकं आणली, ती पुस्तकं आता हे आपण वाचू, आज हे वाचल्यानंतर पुन्हा नंतर ते वाचू, याच्यावर विचार विनिमय करू, याच्यावर हे करू, असं सगळं ठरवलेलं असतं. म्हणजे जे मित्र वाटतात असे ग्रंथ घरामध्ये आणले आणि त्यांच्याकडे पाहून पुन्हा पुन्हा वाटतं की आता उद्या वाचू, पुन्हा पुन्हा वाटतं की आपण उद्या वाचू, आणि ते ग्रंथ विचारतात, अरे आम्हाला तू विकत आणलेस, तू गेले वाचायचेच राहून. तसंच सूर्य उगवला, आता सूर्य मावळेपर्यंत असं वाटतं त्याला पाहून की बरंच काही करायचं आहे, बरंच काही करायचं आहे म्हणत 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 दिवस सगळा संपतो, सूर्य मावळतो आणि तरी यानं म्हणत राहतो थोडंसंच झालं करून आता बरंच गेले राहून. अशा प्रकारे जर समाजाचं निरीक्षण करायचं असेल, म्हणजे हा भारतीय समाज जो आहे तो निहाळत असताना किती पाहावा, कोणत्या बाजूने पाहावा, कसा पाहावा हे निहाळत असताना बरंच भाग राहतो तसाच राहतो निहाळायचा, तसाच राहतो पाहायचा, तसाच राहतो त्याचा अभ्यास करायचा. आणि जसं एखाद्या डॉक्टरचं रोगाच्या बाबतीमध्ये अर्धवट झालं निदान आणि उपचार गेला राहून, अशी त्याची अवस्था होऊन जाते.
म्हणून म्हणून त्यासाठी करावी लागते धडपड, त्यासाठी करावी लागते धडपड करावी लागते, धावपळ करावी लागते, सारा जोर लावून हे करावी लागते. आणि असं वाटू नये की करायचं होतं बरंच, गेलं तसंच राहून. आता हे आमचे अनुभव आम्ही मांडले, तुम्ही तुमच्या बाबतीमध्ये पहा. तुम्ही असं किती वेळेला ठरवलं की हे करायचं आहे, ते करायचं आहे, आणि त्याच्यातलं कितीतरी गेलं आहे राहून, काय काय गेलं राहून तुम्ही विचार करा आणि स्वतःच तुम्ही हसायला लागाल, हसावं की रडावं याच्यावर विचार करायला लागाल.